हॅलो फ्रेंड, Manisha Recipeमध्ये आज खूप खूप स्वागत आहे आपलं. आज आपण बनवणार आहे हिरव्या मुगाची पौष्टिक उसळ, हेल्दी आणि पौष्टिक उसळ. आपण एक एक आठ तासापूर्वी मूग भिजत ठेवलेले आहे स्वच्छ धुवून, आणि नंतर आपण ते उपसून चाळणीमध्ये, कुकरमध्ये मी याच्यात उष्णता मिळण्यासाठी, ऊब मिळण्यासाठी कुकरमध्ये ठेवलं तर असे भरभरून छान मोड आलेले त्याला बांधून ठेवून एखाद्या वेळेस कपड्याला वास येतो, त्याच्यापेक्षा असं मोकळं राहिलं तर वास नाही येत. तर आपण कढईत तेल घेतलेलं आहे, मोहरी टाकणार आहोत. Mugachi usal हेल्दी असते, पौष्टिक असते. आपण ते नाश्ता पण म्हणून खाऊ शकतो आणि भाजी म्हणून पण खाऊ शकतो. हिंग घातलंय, जिरं घालते, लसणाच्या पाकळ्या बारीक चिरून घेतल्या आहे, एक हिरवी मिरची बारीक चिरून घेतलेली आहे, कांदा घेत कापून बारीक घेतलेला आहे. आणि हे सगळं फ्राय करून घ्यायचं. कढीपत्ता घातला आहे. त्यामध्ये आपण अजून पौष्टिक म्हणून शेंगदाणे भिजवून ते पण टाकणार आहोत. म्हणजे भरपूर प्रोटीनयुक्त आपला नाश्ता किंवा भाजी होणार आहे. शेंगदाण्यामध्ये, भिजवलेल्या शेंगदाण्यामध्ये प्रोटीन भरपूर असतं छान प्रमाणात. डाएट करणाऱ्या लोकांमध्ये मूग Mugachi usal किंवा कच्चे मूग असे स्प्राऊट खातात, त्यामुळे आपल्याला कॅलरीमध्ये चांगली वाढ होते, कॅलरी बर्न व्हायला मदत होते आणि पोटभरीचा नाश्ता येतो. आपण कांदा चांगला लालसर परतून घेणार आहोत.
या ठिकाणी आपण आलं लसणाची पेस्ट घालणार, लसूण घातलं आहे, ते चवीला असं छान लागतात बारीक तुकडे करून घातलेले लसूण. आणि आता पेस्ट घालणार आहोत. टोमॅटो एक बारीक चिरलेला आहे, पाव चमचा हळद, एक चमचा धने पावडर, एक चमचा लाल मिरची पावडर, एक चमचा गरम मसाला असं तुम्ही आणि मूग घालायचं आहे. छान मुगाला कोंब आलेले आहे छानपैकी. किंचित पाण्याचा हपका द्यायचा आहे, आपले मसाले करपू नये म्हणून. यामध्ये तुम्हाला हवं असल्यास चाट मसाला पण आपण घालू शकतो किंवा लिंबा पिळू शकतो, तुमच्या आवडीनुसार तुम्ही घालू शकता. आपण मग गॅस बारीक करून याच्यावर झाकण ठेवणार आणि याच्यावर गरम पाणी म्हणजे त्या वाफेत होऊन जाणार आहे, म्हणून आपण ताटावर गरम पाणी घालणार आहोत. एक पाच मिनिटांनी आपण मीठ घालणार आहोत. थोडंसं मूग शिजू देऊ आणि नंतर मूग मीठ घालणार. आता आपले मूग हे बघा चांगले शिजत आलेले आहे. या ठिकाणी आपण त्यात मीठ घालूया, तुमच्या चवीनुसार मीठ घाला.
आता परत आपण याच्यावर झाकण ठेवणार आहोत आणि एक वाफ बसू देणार आणि सर्व करणार आहोत. आपण ह्या ताटावर पाणी ठेवल्यामुळे आपली भाजी आतमध्ये छान वाफ येते, म्हणून आपण असं ताटावर पाणी ठेवायचं असतं. किंवा नाही शिजली तर हे पाणी आपण त्यात थोडंसं गरम पाणी टाकू शकतो. हे का मुगा छान झाली आहे उसळ आपली मुगाची, हेल्दी आणि पौष्टिक. आपण सर्व करून घेऊया. त्यामध्ये थोडी आपण कोथिंबीर घालूया आणि सर्व करून घेऊया. आपली हेल्दी Mugachi Usal ready आहे. तुम्हाला रेसिपी आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. तुम्ही माझी रेसिपी पूर्ण बघितल्याबद्दल खूप खूप धन्यवाद.